श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता मी व्हॉइस ओव्हर सकाळ सकाळी करते म्हणून शुभ सकाळ म्हणते. तर हे आहे कृषी औद्योगिक प्रदर्शन दोन हजार चोवीस सोलापूर. तर आम्ही तिथं गेलो होतो, मी आणि आहो, प्रदर्शन बघण्यासाठी. आहोला प्रदर्शन बघायची खूप आवड आहे. आमचं दुसरंही काम होतं आणि प्रदर्शन पण होईल म्हणून आम्ही शेवटच्या दिवशीच किती असेल तेवढं बघूया म्हणून गेलो होतो, दुसरं काम आमचं झाल्यानंतर. तर खूप अशी गर्दी होती शेवटच्या दिवशी पण. लेडीजही तेवढ्याच होत्या, जेंट्सही तेवढेच होते. आणि आपलं सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धेश्वर, तिथं दर्शन घेतलो आम्ही अगोदर आणि मग परत प्रदर्शन बघण्यासाठी सगळे लोक तसेच करत होते. खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं. आणि सगळ्यात अगोदर आम्हाला दिसला हा ड्रोन, जो आपण बागायती शेतीसाठी किंवा कुठल्याही शेतीसाठी औषध मारण्यासाठी वापर करू शकतो. त्यानंतर हा बघा ना ट्रॅक्टर. मी तर असा ट्रॅक्टर जवळून पहिल्यांदाच पाहिला होता, याच्या अगोदर कधी पाहिली नव्हती. भरपूर असे मी शॉर्ट आणि मिनी ब्लॉग बनवलेले आहेत आपल्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता. शेतीविषयी अवजारे भरपूर प्रमाणात होते आणि हे सगळे महाराष्ट्रातले येऊन इथं स्टॉल लावलेले होते. ट्रॅक्टरचे तर किती अनेक प्रकार होते. परत हे आपण जे म्हणतो ना गहू काढायची मशीन, तूर काढायची मशीन, हार्वेस्टर, ते पण आहो पाहत होते सगळीकडे फिरून, मीही पाहिलं. तर डेमोसाठी सगळं. परत इथं मोटरी, ॲटोमॅटिकवाले स्टार्टर असतात ते होते, जे आपण मोबाईलवर हे. आणि इथं होता काळ्या कलरचा ट्रॅक्टर, जो मी पहिल्यांदाच पाहिला. आणि त्याचे डोळे ना सेम असं वेगळेच होते आणि सगळेजण ह्या ट्रॅक्टरला जास्त बघत होते. आकर्षण म्हणजे असतं ना, त्या ट्रॅक्टरकडे सगळ्यांच्या नजरा आपोआप जात होत्या. तर आमचे दोन तीन तास कसे गेले हे कळलं पण नाही. परत ही ड्रीप कशा पद्धतीनं करायचं असतं, डबल लाईन, इन लाईन काय काय असतं ना त्यामध्ये. परत इथं मल्चिंग पेपर बघत होते आहो, कोठारी ग्रुपचं सगळं इथं छान असं. त्यानंतर हे मी जगातली सगळ्यात छोटी गाय पाहिली, जे मी यूट्यूबला व्हिडिओ बघत होते, गुगलवर मी बघत होते, मला खूप ही गाय आवडली होती. तर ते गाय मला इथं समोरासमोर बघायला भेटली. मग बरं झालं मी आले असं मला वाटलं. त्यानंतर आम्ही इथं थोडीशी आईस्क्रीम खाल्ली आणि आता निघालोय सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिराकडे. तर मी मला वाटतं अंदाजे मला तीन चार वर्ष झालं होतं इथं जाऊन. समर्थ छोटा होता आणि सम्राट व्हायच्या अगोदर गेलेली. तर इथं काम चालू होतं, बऱ्याचपैकी ह्या मंदिरामध्ये बदल झालेला आहे. तर जे लोक सोलापूरचे आहेत त्यांना हे सिद्धेश्वर मंदिर बऱ्यापैकी माहिती असणार. तर चारी बाजूनं पाणी आणि मध्ये हे मंदिर आहे. पण आम्ही समर्थला घेऊन गेलेलो नव्हतो, समर्थ घरी राहिला होता खेळण्यासाठी त्यांच्या दीदीसोबत.
मस्त असं इथं दर्शन केलं. आतमध्ये पण मंदिराचं बांधकाम चालू आहे, बाहेर पण, कारण आता सोलापूरचा गड्डा येणार आहे तर त्या गड्ड्याची तयारी चालू होती. काही लोकांचं इथं जे नवसाचं होतं ते जेवण वगैरे चाललेलं होतं त्यांचं. आतमध्ये गेलो आम्ही, दर्शन घेतलं. इथं पण साऊथ इंडियन एक ताई आल्या होत्या, त्यांनी विचारलं की ह्या देवाचं नाव काय आहे, मंदिराचं नाव काय आहे, आम्ही असंच आलेलो आहे. म्हणजे गुगल मॅपवर त्यांनी सर्च केलं, मग ते त्यांना टेम्पल दिसलं, सिद्धेश्वर टेम्पल, म्हणून ते इथं दर्शनासाठी आले होते. त्यानंतर आम्ही गेलो बाळ्याचा खंडोबा. माझ्या माहेरचं कुलस्वामी खंडोबाचा आहे, पण नळदुर्गचा. बाळ्याचं मी ऐकून होते, बाळ्याला आहे खंडोबा मंदिर, पण आम्ही कधी बघितलं नव्हतं. तर वेळ होता तर चला म्हणलं दर्शनाला जाऊया. इथं नारळ, फूल, पेढा, अगरबत्ती, तेल सगळं घेतलं आणि खंडोबाच्या मंदिरामध्ये आम्ही दर्शनासाठी लाईनला थांबलो आणि पंधरा वीस मिनिट लाईनला थांबून आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आहो मी आणि सम्राटनी आणि समर्थ इथं आलेला. तर इथं पण खूप गर्दी होती, कारण ह्या महिन्यामध्ये ना, सट्टीच्या महिन्यामध्ये खंडोबाला जास्त लोक येतात. आणि इथे एक काका दर्शन घेतलेलं मी तुम्हाला पुढे दाखवते. भरपूर अशी गर्दी होती, ज्याचं कुलस्वामी आहे ते पण येतात. तर माझ्या माहेरचं कुलस्वामी आहे म्हणून मी इथं आलेली होती खंडोबा. तर दंडवत घेऊन इथं दर्शन घेतलेलं तुम्हाला मी दाखवलेलं आहे एका ताईचं. तर पुढे एक काका पण घेतलेले होते, कारण त्यांचं ते कुलस्वामी असेल, काहीतरी नवस असेल. तर अगदी मनोभावातून कुठल्याही देवाला आपण हात जोडलं, शरण गेलो तर देव आपल्याकडे बघतो म्हणतात तसंच. तर आहोनी पण इथं भंडारा हे केला आणि मग आतमध्ये आम्ही दर्शनासाठी गेलो, दक्षिणाही ठेवला. तर हे बघा बाळ्याचा आपला खंडोबा. पूजा ते आमची झाली, जास्त काही गर्दी नव्हती. तर बाहेरून असं मंदिर दिसतं बाळ्याच्या खंडोबाचं. तर तुम्ही आसपास कुठून बघत असाल तर इथं दर्शनाला नक्की येऊ शकता. खूप छान असं सोलापूरमधले दोन्ही पण मंदिरं आहेत, एक खंडोबा आणि दुसरं सिद्धेश्वर. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.